आज आपण पाहणार आहोत अगदी साऊथमध्ये मिळते तशी अगदी टम्म फुगलेली पांढरी शुभ्र इडली, जी की दोन बोटांनी फक्त तुटेल एवढी फ्लफी बनवून तयार होते. आणि त्याचसोबत साऊथमध्ये भेटतं त्याच अगदी चवीचं परफेक्ट सांबर कसं बनवायचं त्याची रेसिपी आणि सोबतच ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची तीही अगदी साऊथ स्टाईलनी भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससहित मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पहा. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण साऊथमध्ये अगदी परफेक्ट इडली कशी बनवतात त्याची रेसिपी मी दाखवत आहे तुम्हाला. इथं आपण मेजरमेंटसाठी कोणतीही एक वाटी सेट करायची आहे, त्या वाटीनेच सगळं आपण मोजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी तीन वाटी इडली रवा घेत आहे. हा रवा तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जातो. हा तांदळापासून इडलीसाठीच बनवलेला रवा असतो. त्यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ घेत आहे. तीन वाटी इडली रवा आहे तर एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये डाळीमध्ये मी पाणी टाकून स्वच्छ असे एकदा धुवून घेणार आहे आणि पुन्हा त्याच्यामध्ये पाणी टाकून चार तास तरी आपण ही डाळ भिजत ठेवायची आहे. डाळ भिजू घालतानाच आपण रव्यामध्ये देखील पाणी ओतून टा ओतणार आहोत आणि यालाही धुवायचं आहे आपल्याला. पण लगेचच पाणी काढायचं नाही आहे आपल्याला. रवा पाण्यामध्ये पूर्ण मिक्स झालेला असतो. रवा पूर्ण खाली बसू द्यायचा आणि नंतर पुन्हा चार तासानंतरच आपण त्याच्यावरचं पाणी काढायचं. आता चार तासानंतर डाळ आपली छान भिजलेली आहे, ती आपण मिक्सरला वाटून घेऊया आणि डाळ भिजवताना जे पाणी होतं तेच पाणी आपण थोडं याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून पीठ फुगण्यासाठी या पाण्याची मदत होते. एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हा रवा बघूया. रवाही आपला चार तास डाळ भिजेपर्यंत भिजतच होता. त्याच्यावरचं सगळं अलगद पाणी काढूया. रवा पूर्ण खाली जाऊन बसतो आणि पाणी वरती येतं, ते अलगद पाणी काढायचं आपण. लगेचच पाणी काढायला गेलं तर रवा पण पाण्यासहित तसाच येईल सगळा, म्हणून लगेचच नाही काढायचं पाणी. आणि आता आपण ही जी डाळ वाटून घेतलेली होती मिक्सरला ती या रव्यामध्ये मिक्स करूयात आणि छान असं दोन मिनिटे आपण हे मिश्रण मिक्स करूया, जेणेकरून यामधल्या सगळ्या गुठळ्या मोडून जातील. त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून पण आपण याला तीन ते चार मिनिटं जवळजवळ टाईम लावून तुम्ही तीन ते चार मिनिटं याला छान असं फेटायचं आहे पीठ. जेवढं जास्त आपण पीठ फेटेल तेवढे आपली इडली जास्त अशी फुगण्यास मदत होते आणि एकदम पीठ असं फ्लफी व्हायला पाहिजे. आता आपण याला रेस्ट करण्यासाठी रात्रभर ठेवूया, दहा ते बारा तास तुम्ही ठेवा. दुसऱ्या दिवशी पहा पीठ अगदी मस्त फुगून वरती आलेलं आहे, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, खूप जास्त घट्टही नाही पातळही नाही. अशाच टाईपचं आपल्याला बॅटर पाहिजे आहे, जास्त पातळही नको आहे, अगदी करेक्ट आहे हे. आता मी इडली स्टीमरमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हे गॅसवरती ठेवूया आपण झाकून. ह्याला पाच मिनिट आपण याला अगोदरच बॉईल पाणी होण्यासाठी ठेवायचं आहे. जोपर्यंत पाणी उकळतंय तोपर्यंत आपण इडलीच्या प्लेट्स तेल लावून ग्रीस करून घेऊया. आता तयार प्लेटमध्ये आपण इडलीचं बॅटर टाकूया सगळ्या प्लेट्समध्ये.
खूप जास्तही पूर्ण भरायची नाही आहे प्लेट, वन थर्ड होईल एवढीच प्लेट भरायची आहे. म्हणजे इडली आणखीन आपली फुगणार आहे, मग ते फुगण्यासाठी पण वरती जागा पाहिजे त्याला, म्हणून वन थर्ड एवढंच प्रत्येक प्लेटमध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता दुसरी प्लेट आपण त्याच्यावरती ठेवूया. दुसरी प्लेट ठेवताना खालची जी इडली आहे त्याच्यावरती बरोबर वरच्या प्लेटचे होल यायला पाहिजे आहेत. म्हणजे खालची जेव्हा इडली फुगते त्यावेळेस तिला वरती स्टीम जाण्यासाठी ते होलमधून जागा भेटते आणि त्या होलमधून वरती स्टीम गेल्यामुळे त्या इडलीवरती पाणी पडत नाही स्टीमचं आणि इडली ओली होत नाही. जर का त्या करेक्ट इडलीच्या वरच दुसरी इडली आली तर मग ते स्टीम जागा जाण्यासाठी जागा भेटत नाही आणि आपली इडली पूर्ण ओली होऊन जाते. आता सगळ्या आपल्या प्लेट तयार आहेत. आपल्या इकडं पाणी पण उकळत आहे छान स्टीमरमध्ये ना, अशा उकळत्या पाण्यातच आपल्याला इडलीच्या प्लेट्स ठेवायच्या आहेत, जेणेकरून इडलीचे प्लेट ठेवले की लगेचच फुगण्यासाठी त्याला मदत होते. परत पाणी गरम व्हायला टाईम नाही जात, अगोदरच सगळं आपलं पाणी गरम झालेलं असतं. आता आपण याला मीडियम गॅसवरती, मीडियम टू हाय गॅसवरती बारा ते तेरा मिनिटं मस्त असं स्टीम करून घ्यायचं आहे. बारा तेरा मिनिटात अगदी परफेक्ट तुमची इडली स्टीम होते. बारा तेरा मिनिटांनंतर टोपण काढायचं आहे, आपला हात ओला करायचा आणि इडलीला टच करून बघायचं. जर का आपल्या हाताला काहीच चिटकत नाही आहे थोडं पण इडलीचं पीठ, तर आपली इडली अगदी मस्त स्टीम झाली असं समजायचं. आता दोन मिनटं आपण याला थंड करून ठेवूया आणि सगळ्या प्लेट्स काढून घेऊया आपण बाजूला. सगळ्या प्लेट्स काढून एखादा मिनिट तरी सगळ्या प्लेटची स्टीम जाण्यासाठी आपण थोडा टाईम द्यायचा. आता आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये आपला एक चमचा घेऊन चमचा ओला करायचा आणि तो चमचा असं इडलीला फिरवायचा खालून. मी तुम्हाला एक दाखवते बघा, अगदी मस्त क्लीन अशी निघते इडली. हे पहा, असा चमचा ओला करायचा पाण्यामध्ये ना, असं इडलीच्या साईडनी फिरवायचं, अगदीच अलगद निघते इडली. थोडंसुद्धा इडलीच्या प्लेटला चिटकतही नाही, आपली इडली तुटतही नाही, गोल गरगरीत अशा सगळ्याच इडली निघतेत. तुम्ही पहा, थोडं तरी प्लेटला चिटकलेलं आहे का, थोडंसुद्धा नाही. आता सांबर बनवण्यासाठी मी या वाटीने एक वाटी डाळ घेतली होती आणि अर्धा तास त्याला स्वच्छ धुवून भिजत ठेवलेली होती. आता ती एका कुकरमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करू. थोडीशी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून आपण याला कुकरचं टोपण लावून मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेऊया. अर्धा तास आपण डाळ भिजवलेली आहे, त्याच्यामुळे लगेचच डाळ शिजून निघते दोन शिट्ट्यात. आता एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि आता आपण सांबारची तयारी करूया. त्यासाठी एक कांदा, दोन टोमॅटो, थोडी शेवग्याची शेंग, एक वांग आणि कढीपत्ता घेतलेला आहे मी. आता आपण सांबार बनवण्यासाठी चालू करू. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण कांदा टाकूया. एखादा मिनिट आपण कांदा थोडासा मऊ पडेपर्यंत परतूया. त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकू. कढीपत्ता असे कट करून टाकलेत जेणेकरून त्याचा फ्लेवर आणखीन जास्त मस्त येतो सांबारमध्ये. आता जे आपण दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले होते ते टाकूया याच्यामध्ये. छान एखाद मिनिटभर परतूया त्याला पण. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये जे वांगं घेतलेलं होतं ते कट करून टा घेतलेले पीसेस याच्यामध्ये टाकूया. शेवग्याची शेंगही टाकूया त्याच्यामध्ये.
तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणत्या पण भाज्या टाकू शकता. इथं मी लाल काश्मीरी मिरची पावडर एक चमचा टाकली आणि अर्धा चमचा आपलं साधी लाल मिरची टाकलेली आहे, पाव चमचा हळद आणि एक चमचा सांबार मसाला टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये आणि छान असं आपण याला मिक्स करूया. तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये कोणत्या पण तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता, ज्या नाही आहेत त्या स्किप करू शकता, काही हरकत नाही आहे, कोणत्याही भाज्या याच्यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आपण याला बारीक गॅसवरती एक दहा मिनिटं शिजवून घेऊया, जेणेकरून सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर त्या भाज्यांच्या आतपर्यंत जातो. आता इथं आपली डाळ ही दोन शिट्ट्यांमध्ये अगदी मस्त शिजलेली आहे. असं दिसायला पण अशी मोठी मोठी डाळ तशीच दिसते आणि बोटाने मॅश केलं तर लगेच मॅश पण होती, अशी आपल्याला डाळ शिजवायची आहे. त्याला थोडं पळीनेच मी मॅश केलं आहे. इथं आपल्या भाज्या पण सत्तर ते ऐंशी टक्के मस्त शिजलेल्या आहेत. तुम्हाला एक वांगं मी कट करून दाखवते, अगदी शिजलेलं आहे आणि सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर भाज्यांच्या आतपर्यंत जातो ना, खूपच मस्त टेस्टी होतं सांबर. आता यामध्ये आता आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती ॲड करूया. खूपच जास्त हेल्दी आहे ही डिश मुलांसाठी देखील, कारण डाळ आहे तर प्रोटीन आहे, भाज्या आहेत, अगदीच हेल्दी ब्रेकफास्ट होऊन जातो. डाळ टाकलेली आहे आणि मी छान मिक्स करते याला. आता तुम्हाला जर का आणखीन थोडं पातळ हवं असेल तर तुम्ही गरम पाणी याच्यामध्ये टाकू शकता. मी गरम पाणीच टाकत आहे, कारण खूप जास्त पण घट्ट नाही छान वाटत, थोडं पातळच पाहिजे सांबर. या कन्सिस्टन्सीमध्ये मध्ये मी ठेवलेलं आहे पहा. आणखीन थोडंसं एक पाच मिनिटं शिजण्याची गरज आहे शेवग्याची शेंग. आणखीन पाच मिनिटं आपण शिजवून घेऊया. त्याच्या अगोदर आपण चिंचेचा कोळ यामध्ये टाकणार आहोत. मी चिंच पंधरा मिनिटं भिजू घातलेली होती, नंतर त्याला गाळून घेतलेलं आहे त्याचं पाणी सगळं. थोडासा अर्धा चमचा गूळ एवढाच टाकलेला आहे मी याच्यामध्ये आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकूया. गूळ टाकल्यामुळं वगैरे अजिबात हे सांबर गोड होत नाही. यामध्ये दीड चमचा मी वरून आणखीन सांबर मसाला टाकत आहे. सगळ्या चवींचा अगदी करेक्ट बॅलन्स होतो. चिंच, गूळ अजिबात म्हणजे गोड होत नाही किंवा जास्त आंबट होत नाही, अगदी सगळी परफेक्ट चवी सगळ्या मिळतात तुम्हाला याच्यामध्ये, अगदी बॅलन्स करतात एकमेकांना. आता आपण याला पाच ते सात मिनिटं उकळून घेऊया छान, जेणेकरून सगळे वरून टाकलेले मसालेही अगदी त्याचाही फ्लेवर छान उतरेल त्याच्यामध्ये. आता इथं आपण वरून फोडणी देण्याची तयारी करूया सांबरला. तेल गरम केलेलं आहे, त्यात मी एक चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे मी याच्यामध्ये आणि थोडासा कढीपत्ता टाकत आहे मी. आपले व्हिडिओ थोडेसे हलतायत डुलतायत, का हलतायत ते मी सांगते तुम्हाला पुढं जाऊन.
आता यामध्ये मी दोन ते तीन सुक्या मिरच्या आहेत त्या कट करून टाकत आहे फोडणीमध्ये. हा ही फोडणी तर मस्ट आहे सांबारमध्ये, ही तर फोडणी पडतेच पडते इकडं साऊथमध्ये. छान असा कलर येण्यासाठी वरून थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे मी, मस्त कलर येतो त्याच्याने. मस्त असं आपलं सगळं मिक्स चवींचं सांबर बनवून तयार आहे. खूपच जास्त टेस्टी लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. साऊथमध्ये अगदी याच पद्धतीने सांबर बनवलेलं जातं आणि सांबर मसाला पण आम्ही घरातच बनवतो. तुम्हाला जर का याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला सांगा, मी नक्की बनवेन तुमच्यासाठी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि ते आपले व्हिडिओ का हलतायत का डुलतायत त्याचं कारण हे आहे की आपल्याकडे आणखीन ट्रायपॉडची व्यवस्था नाही आहे. आपण माझी मुलगी तसेच व्हिडिओ शूट करते, त्याच्यामुळं थोडेसे व्हिडिओ स्टेबल बनत नाही आहेत. I hope तुम्ही समजून घ्याल. आणि मी हा जुगाड करून जी रेसिपी बनवते त्यासाठी एक कमेंट आणि एक लाईक तो बनता आहे. आता आपण चटणी बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे, सगळं रेडी केलेलं आहे. तुम्हाला सांगते एक एक गोष्ट. इथं मी ओलं नारळ घेतलेलं आहे थोडं आणि डाळे घेतलेले आहेत मी इथं, जे फुटाण्याची डाळ असते ती, याच्याने एकदम घट्टपणा येतो चटणीला डाळे टाकल्यामुळं आणि बाइंडिंगही येतं. आणि थोड्याशा शेंगाही टाकायच्या याच्यामध्ये. शेंगदाणे टाकल्यामुळे एक रिचनेस येतो तुमच्या चटणीला, खूपच तुमची चटणी एकदम रिच लागते. आणि अगदी तीन ते चार पानं पुदिन्याची टाकायची आहेत. पुदिनामुळे पण एकदम माइल्ड फ्लेवर येतो चटणीला. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि थोडी चिंच टाकायची आहे आपण इथं, जेणेकरून चिंच टाकल्यामुळे तुमची चटणी लवकर खराब होत नाही अजिबात. दोन मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया आणि अगदी थोडीशी साखर टाकायची आहे. अजिबात चटणी गोड होत नाही, काळजी करू नका. मिरची चिंच आहे त्या दोन्हीच्या चवींना ती साखर बॅलन्स करते. आता याला थोडंसं पाणी टाकून आपण मस्त असं वाटून घेतलेलं आहे. आता चटणीलाही आपण फोडणी देऊया. तुम्हाला हवं असेल तर थोडं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंफार पाणी मिक्स करू शकता तुम्ही चटणीमध्ये. तेल गरम करून मी मोहरी टाकलेली आहे आणि उडदाची डाळ टाकलेली आहे त्याच्यामध्ये. बस जिरी पडत नाही साऊथमध्ये या चटणीवरती. कढीपत्ता आणि लाल मिरची टाकत आहे. मस्त आपला तडका तयार आहे. पहा, तडका देताना कॅमेरा हलतोय म्हणजे ती फोडणी कॅमेरा म्हणजे हातावरती उडती म्हणून हलत आहे ते. आणि आपली चटणी मस्त अशी बनवून तयार आहे इथं. तयार आहे. तर मग आपलं पूर्ण साऊथ इंडियनमध्ये जसं इडली सांबर चटणी भेटते तिन्ही रेसिपी अगदी परफेक्ट अशा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. कशा वाटल्या तुम्हाला आपल्या रेसिपी नक्की सांगा. खूपच दिसायला छान झालेलं आहे. चटणीसोबत खा किंवा सांबरसोबत खा किंवा दोन्हीसोबत अगदीच मस्त आणि टेस्टी अगदी कॉम्बिनेशन आहे. आणि हा तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत हे मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा, कारण आपल्याकडे आणखीन बरेच असे गॅजेट्स नाही आहेत, ट्रायपॉड वगैरे. माझी मुलगी हातातच मोबाईल धरून व्हिडिओ शूट करत आहे, तर कॅमेरा थोडासा हलत आहे, व्हिडिओ स्टेबल बनत नाही आहेत. पण लवकरच तीही मी सुद्धा सुधारणा करेल. आणि तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला आपल्या रेसिपी कशा वाटतात, व्हिडिओज कसे वाटतात, तुम्हाला कोणत्या रेसिपी नवीन नवीन पाहायला भेटतील. कारण तुमच्या कमेंट्स आल्याशिवाय मला समजणार नाही की माझा ऑडियन्स कोण आहे आणि माझ्या ऑडियन्सला काय वाटतं माझ्या रेसिपीबद्दल.
हे मला तुमच्या कमेंटद्वाराच मला कळणार आहे. त्यासाठी मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट पाहत आहे. नक्कीच तुम्ही मला कमेंट करा. आणि जर का अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.